जरांगेनं मुंबईत जाम केली, आम्ही पुणे आणि ठाणेही जाम करतो असं सांगून काँग्रेसचे विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवारांनी फडणवीस सरकारला इशारा दिलाय आणि हा इशारा त्यांनी नागपुरातल्या सकल ओबीसी महामोर्चातून दिलाय. त्यामुळे आता पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष तापण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याविषयी सविस्तर समजून सांगणार आहे, त्यासाठी सविस्तर व्हिडिओ पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. गणपती उत्सव काळात मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मराठा आंदोलक manoj jarange पाटलांनी मुंबई जाम केली होती आणि त्यांच्या पुढे महायुतीचं सरकार झुकलं असं बोललंही जात होतं. त्याच्या इच्छेनुसार हवा तसा जी आर काढण्यात आला. कोंडी करणं हाच निकष असेल तर आम्ही सुद्धा मुंबईच काय तर पुणे आणि ठाणे सुद्धा जाम करतो, अशा शब्दात काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आणि ओबीसी नेते
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
विजय वडेट्टीवारांनी मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना इशारा दिलाय. हे बघता आता मराठी आणि ओबीसी असा संघर्ष तापण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जरांगेंच्या आग्रहास्तव काढण्यात आलेला हैदराबाद गॅझेटियरचा जी आर या विरोधात खरं तर नागपूरमध्ये सकल ओबीसी बांधव आज एकवटले होते. समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. विदर्भच नव्हे तर कोकणातून सुद्धा अनेक समाज बांधव म्हणजे ओबीसी बांधव हे या मोर्चात सहभागी झाले होते. याशिवाय ओबीसी नेते लक्ष्मण हाके, महादेव जानकर आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख, काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, माजी मंत्री सुनील केदार, माजी राज्यमंत्री राजेंद्र मुळक, रामटेकचे खासदार श्यामकुमार बर्वे, भंडाऱ्याचे खासदार प्रशांत पडोळे, आमदार बाळासाहेब मांगुळकर, नरेंद्र जिचकार यासह अनेक मान्यवर या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी भाषण करतेवेळी वडेट्टीवारांनी म्हटलं, जरांगेंच्या दबावाखाली सरकार फक्त झुकलं नाही तर कमरेपासून वाकलंय. तीनशे सत्तेचाळीस मूळ जाती आणि पोटजाती मिळून तब्बल आठशे एक्क्याऐंशी जातींचा ओबीसी समाजात समावेश आहे. छप्पन्न टक्के समाजाला फक्त सत्तावीस टक्के आरक्षण दिलं जातं. दुसरीकडे मराठा ही एकच जात आहे, त्यांना मात्र दहा टक्के ई डब्ल्यू एसचं आरक्षण दिलं जातं. असं असतानाही त्यांना ओबीसीत दाखल करून घेतलं जात आहे. हा अन्याय नाही तर हा काय आहे असा सवाल सुद्धा वडेट्टीवारांनी विचारला. माझा डीएनए ओबीसी आहे म्हणणाऱ्या नेत्यानंच ओबीसींचा गळा घोटण्याचं काम केलंय, त्याचा जी आर त्यांनी काढलाय. राजकारणाचा आरोप मात्र आमच्यावर केला जातोय. आता जाती उपवर्गीकरणाचा खटाटोप केला जातोय. धनगर आणि आदिवासींना एकमेकांसमोर उभं करण्यात येत आहे. बंजारा समाजात असंतोष निर्माण केला गेला. सर्व जाती जमातींमध्ये फूट पाडून हे सरकार मजा मारतंय. तुझेही नाही आणि माझेही नाही, घाल कुत्र्याला अशी परिस्थिती निर्माण करून आरक्षणच मुळापासून संपुष्टात आणण्याचं षडयंत्र रचण्यात आल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलंय आणि हाच सरकारचा अजेंडा असल्याचं म्हटलंय. त्यामुळे ओबीसींना सावध राहिलं पाहिजे. असंच चालू राहिलं तर उद्या तुम्ही कुठेच दिसणार नाही, संपून जाल. जोपर्यंत जी आर रद्द होत नाही तोपर्यंत थांबायचं नाही, तरच आपण वाचू. आपल्याला मारेल त्याला मारण्याची तयारी ठेवा, तेव्हाच या महायुती सरकारला होश येईल. त्यासाठी मुंबईच नाही तर मुंबईसह पुणे, ठाणे जाम करण्याची तयारी ठेवा, तेव्हाच न्याय मिळेल. आजचा मोर्चा ही फक्त झाकी आहे असं सांगून वडेट्टीवारांनी सरकारला ओपन चॅलेंज दिलाय. तर तिकडे वडेट्टीवारांच्या याच आरोपांविषयी ज्यावेळी manoj jarange पाटलांना विचारण्यात आलं त्यावेळी त्यांनी काय म्हटलंय तर तेही पाहूयात. जोपर्यंत काँग्रेसचा सुपडा साफ होत नाही तोपर्यंत गडी गप बसत नाही वाटतं, कारण तो छगन भुजबळांच्या विचाराच्या आहारी गेलाय. जो नेता छगन भुजबळच्या आहारी गेला तो नेता संपल्याशिवाय राहत नाही. छगन भुजबळ यांच्या षडयंत्रात विजय वडेट्टीवार सुद्धा गुंतलाय. चांगला माणूस होता, चांगला विरोधी पक्षनेता होता, चांगला कामही करत होता. काँग्रेसचा सुपडा साफ करायला निघालाय, कळेल त्यांनाही. काँग्रेसचा महामोर्चा, काँग्रेसचा मोर्चा होता, दीड छटाक तरी होते का? आजपासून त्याला किंमत द्यायची नाही, त्याची काय अवकात आहे, तो आता सगळ्या काँग्रेसला संपायला लागलाय असा एकेरी उल्लेख करत खरं तर जरांगे पाटलांनी आज जी भाषा छगन भुजबळांसाठी वापरली जाते किंवा जी भाषा लक्ष्मण हाकेंसाठी वापरली जाते त्याच कुठेतरी एक त्रागा जरांगेंचा हा वडेट्टीवारांविषयी पाहायला मिळाला. त्यामुळे आता मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाच्या या लढाईत जरांगेंविरुद्ध वडेट्टीवार हा नवा सामना सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय? जरांगेंचं प्रत्युत्तर आणि वडेट्टीवारांचा सरकारला दिलेला इशारा याविषयीची आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.